हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल. तर बघा, सकाळचे पावणे सहा वाजलेत. मी धैर्याला उठवलंय. धैर्याचं सकाळचं स्कूल आहे. एका साईडला दूध गरम केलंय आणि आता त्याचा मी टिफिन बनवते. आज त्याला टिफिनला आवडतं बॉईल एग, उकडलेलं अंड. तर त्याला अंड मी कापून कट करून देते आणि एका छोट्या डब्यामध्ये मी स्टारचा केक असतो तो त्याला छोट्या डब्यामध्ये मी दिलाय. आणि आता वरून मी मीठ टाकते थोडंसं. अंडा नुसतंच अंड खायला चांगलं नाही लागत, तर जरा थोडं चटपटीत होण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी मसाला टाकणार आहे. हे बघा समोरून कसं दिसेल. असं मसाला टाकते. त्याला आवडतं असं चटपटीत मसाला अंड. आता मी धैर्याचं स्कूल चालू झालंय तर तुम्हाला रेसिपी शेअर करेन टिफिनच्या धैर्याच्या. हा मी चाट मसाला टाकते. एका साईडला जो रिकामी डब्याचा भाग दिसतोय तिथे त्याला बोललेली मी फ्रूट देऊ का, पण नको बोलतोय. आणि हे बघा माझी सकाळ सकाळ देवपूजाही झाली आहे, कारण धैर्याला मी टिफिन पण रेडी आहे, बॉटल रेडी आहे त्याची, पाण्याची बॉटल, त्याला चहा काढलाय, कपडे इस्त्री करून ठेवले आहेत, बॅग पण भरलेली आहे, सगळं रेडी आहे. तो गेला आता आंघोळीला, कारण मी त्याच्या आधी उठते. एक साडेचार पावणे पाच पर्यंत मी उठते. आणि बघा हे सकाळ सकाळ ह्याला हे लागतं. हे यूट्यूब चालूशिवाय म्हणजे केल्याशिवाय त्याला असं चॅलेंज बघितल्याशिवाय त्याला झोप नाही लागत, झोप नाही सॉरी खायला नाही होत नाश्ता. आणि आता सहा वाजता बस येते.
पाऊस येतोय सकाळी. धैर्य रेडी आहे. धैर्याची बॅग माझ्याकडे आहे ना. धैर्याची बस येईल आता, तिथून बस येते. आणि आता धैर्याची बस आली आहे.
इकडे टाक ना छत्री, ह्याच्यात टाक ना, ह्याच्यात टाक छत्रीला.
काय आणि आता मी थोडा वेळ म्हणजे लादी बिदी सगळं झालं काम आणि थोडा वेळ झोपलेली, आता उठले. आता जाते मी मच्छीला. आता स्वयंपाक तर करायचाच आहे, जेवण बनवायचं आहे. तर चला मच्छी काय काय आणते आणि जेवणाला काय बनवते तुम्हाला दाखवते. तर चला चालले बाईकवर मच्छी घ्यायला. आमच्या इथून मच्छीचा बाजार, बाजार नाही आहे, मच्छीवाला खूप लांब असतात, तर तेवढंच ठिकाण आहे तर दाखवते. चला, इथे मच्छीवाला आहे आणि तिथे पूर्ण सगळ्या मच्छीवाल्या बसल्या आहेत. मच्छी काय काय दाखवते तर चला.
त्याशी बरोबर नव्हती ती लहान येते तिथे.
कुठली?
त्याशी दिलती बा तिने.
लहान बरोबरच होती, फक्त बारीक होती एवढं.
नाही, तुम्ही खाल्ली ना.
लहान तशीच लागणार ना.
पन्नासचा वाटा ना जवळा? जवळा पण आहे,
बरोबर जाम लहान आहे बघ ना.
नाही, तो फक्त मटण खाई आणि वजरी खाई.
आमच्या इथे ना, आपल्या इथे आहे.
त्याला फक्त चिकन पाहिजे असलं तर बोनलेस खात नाही.
हे घे.
सगळे पण नाही.
हे देव का एवढीच राहिली आता.
कसा काला मसा? एकशे वीस रुपये.
कोलंबी आहे, जवळा आहे, मांडली आवत आहे.
जवळा कसा?
पन्नास बाय ताजा आहे,
हा माले मी आतून येते ना.
चांगला आहे, मोठा आहे, ताजा आहे.
सुट्टे आहेत का पण?
शंभर घर शंभर.
कोलबी कसा? हा तीनशे.
एक किलो अलग, आधा किलो अलग, दो जन.
हलवे बघ किती काळे काळे. बोंबील कसा?
बोंबील दोनशेला किलो, शंभरला वाटा.
वा दोनशे ला?
दोनशेला किलो आहे, शंभरला वाटा.
शंभरला वाटा. ओके. बोंबील घेतले. अजून काय?
हलवा घेते, मस्त फ्रेश आहे, अडीचशे रुपये जोडी. भैया पतला पा काटो, बडा बडा नाही. भाऊ त्याला विचारा ना कसे
काय कोलबी?
कोलबी
हे मोठी आहे दादा, जास्त कधी पण
जा खोट्या तीनशे बोलला.
तीनशे ते बारीक वाला ते आपला दुकान आहे दादा.
तुम्ही येणार आहे? सांगा ना, भाव करायला सांगा.
नाही ना, ते मोठे
भाव खाते ना. झाली. पाऊस पण पडतोय. मी आता घरी जाऊन भेटते तुम्हाला. फायनली घरी आली आता. अख्खी भिजली आहे, तोंड धुतलंय, सगळी ओली ओली झाली. खूप पाऊस होता. तर आता दाखवते तुम्हाला काय काय करणार आहे ते. हे बघा, माझी मच्छी साफ झाली आहे, बोंबील, जवळा, आणि त्याच्यामध्ये मला ही छोटे छोटे हे भेटले, मला ना खूप आवडतात, त्याचा मी सुकं करेन. आणि हा हलवा. तर आता मी आजला हलवा आहे ना, हा फक्त मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार. हा काय करणार नाही आहे मी, फ्राय नाही करणार आहे, कारण मी बोंबलाचं करणार आहे, काहीतरी बोंबलाचंच करेन आणि जवळ्याच्या वड्याने जवळा सुक्का करेन.
हलव्याला मसाला मीठ लावला, बोंबील अर्धे फ्राय करणार आहे आणि अर्धे बोंबील हे जे आहे त्याचं सुकं करणार आहे. ते मी जवळा थोडा बाजूला काढून ठेवला आहे, तो तेल कांदरताना. आणि या जवळ्यामध्ये बघा मी अंड, मीठ जवळा तर टाकलाय. याच्यामध्ये मसाला टाकते, असा मसाला टाकलाय. आणि त्याच्यामध्ये कांदा येणार जवळ्याच्या वड्या करायला. त्यामध्ये कांदा एक अख्खा कांदा टाकणार आणि एवढ्या साईजचा मी टोमॅटो कापून टाकणार आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ. जेव्हा करायला घेईन तेव्हा दाखवेन. आता मी याच्यामध्ये कांदा ॲड करते. मीठ टाकलेलं आहे. असा कांदा ना बारीक चिरून टाकायचा आहे, कच्चाच कांदा टाकायचा आहे. आणि मी बोलले टोमॅटो टोमॅटो धुवून घेतलाय आणि हा टोमॅटो मी ह्याच्यात अख्खा नाही अर्धा टाकेन, कारण थोडंसं मी कोकम आगळ आहे ना ते टाकणार आहे आंबटपणासाठी. हा अर्धा टोमॅटो टाकला ह्याच्यात. आणि हे असं थोडंसं तांदळाचं पीठ घेते. पहिले मी हे मिक्स करून घेणार आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अंड ह्याच्यामध्ये टाकायचंच आहे, कारण अंड्यामुळे त्याला ना छान कोटिंग पण येतं आणि आपल्या जवळ्याच्या वड्या आहेत ना त्या अशा छान सेट होतात. सेट होतात म्हणजे तर काय बोलू तुम्हाला, म्हणजे असं थापायला आहे ना बऱ्या पडतात. हे बघा थोडंसं असं ते ओलसर लागतंच, तर त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहे. मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, जसं लागेल तसं. आणि कोकम आगळ बोललेली हे कोकम आगळ आहे, हात धुते, थोडंसं टाकते आणि ना माझ्याकडे लसूण अद्रक लसूणची पेस्ट आहे, ही थोडीशीच आहे, तर मी आता पूर्ण ह्याच्यात टाकते. लागलं तर बेसन पीठ पण टाकू शकतो आपण, पण आता मी असं ठेवून देणार आहे मॅरिनेट करून सेट व्हायला.
आता मी तेल गरम करत ठेवलंय, तेल तापलं आहे हे बघा. तर आता थोडं कोथ हे टाकते, जवळा करते, कांदा फ्राय करून घेऊ. थोडं कढीपत्त्याने छान जवळ्याला टेस्ट येते आणि स्मेल पण खूप छान येतो. पहिला लसूण टाकायचा आहे, म्हणजे तोही कांद्यासोबत एक पाच मिनिट पाच मिनिटांनी कांदा पहिले शिजवायचा, त्याच्यानंतर लसूण टाकायचा पाच मिनिटांनी कांदा शिजून झाल्यानंतर. लसूण कुटूनच टाकायचा, अद्रक लसूणची पेस्ट नाही टाकायची. मच्छीमध्ये जास्त करून लसूणच वापरला जातो, अद्रक नाही. वाटणामध्ये घेत घेतला तरी चालतो, पण आपल्याला काही सुकं करायचंय. जरा आता ह्या पूर्ण ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता थोडासा कांदा आणि लसूणचा कलर चेंज झालाय, तर मी आता टोमॅटो टाकते. टोमॅटो पण असं बारीक कापून घ्यायचंय. आम्ही एक टोमॅटो घेतलाय अख्खा, मोठा साईज होती, तो पण छान परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण झालाय हा टोमॅटो आणि कांदा परतून, लसूण पण, तर हळद टाकते,
थोडं हिंग टाकायचंय, म्हणजे कसं जवळा जरा पचायला जड असतो, कोणाकोणाचं पोट पण खराब होतं. आणि मसाला, आमचा हा आगरी मसाला आहे, एक दोन चमच टाकलाय. परतून घ्यायचंय. त्याच्यातच आता मीठ पण टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ टाकते अंदाजाने, तुम्हाला कसं टाकायचं तितकं. आणि थोडंसं हे मी कोकम आगळ टाकते. मी चिंचेचा वापर करत नाही, खूप जण चिंचेचं पाणी पण टाकतात, मला नाही, मी कोकमचंच हे करते. आणि आता मिक्स, जे मी बोललेली मगाशी, हे जवळ्यामध्ये छोटे छोटी मोदकं होती आणि जवळा मिक्स करून आता हे पूर्ण फ्राय करून घे. एक पाच मिनिटं ठेवू. हे बघा, अशा हातावर घ्यायच्या आणि अशा थापायच्या आणि मग एका हाताने अशा सोडायच्या. ज्याला जमत नाही त्याने थापू शकता हातावर घेऊन आणि मग असं हे करू शकता. मी डायरेक्ट अशी तेलामध्येच, हे बघा, असं असं पण होऊ शकतं. दोन्ही प्रकार आहेत. ज्यांना हे जमत नसेल त्यांनी हातावर थापून तेलामध्ये सोडू शकता. हे बघा, जास्त पातळ नाही थापायचे, थोडं मीडियम जाडसरच थापायचे. असं तेलामध्ये पण होतं. हे कसं इझी आहे. आणि एकदम बारीक गॅस करून थापत राहायचं असं. आणि ह्याच्यामध्ये आता हे, हे पूर्ण आता असं झालंय बघा. आणि मीडियम गॅस करायचा, फास्ट नाही ठेवायचा. आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवू, एक पाच मिनिटं ठेवायचं झाकण आणि परत पलटी मारायचं.
तिथपर्यंत आपला जो तेल कांद्यावर जवळा केलेला तर पाच मिनिटं झालेत. आता मी झाकण ओपन करते. हे बघा मस्त वाफ आली आहे आणि पूर्ण शिजला आहे बघा, छान असा पूर्ण सफेद सफेद झालाय बघा. शिजल्यावर त्याचा कलर चेंज झालाय. आपला डन रेडी झालाय. पाच मिनिटांनी आता आपण हे झाकण ओपन केलेलं आहे आणि आता आपण पलटी मारायची. मी पलटी असं काट्या चमच्याने करते. हे बघा असं ना समजतं एका साईडने झाले शिजलेत. या ना आपण प्रवासाला पण घेऊन जाऊ शकतो. प्रवासाला सुक्या जवळ्याचा पण नेतात, पण ओल्या जवळ्याचा पण काही जण घेऊन जातात. पण छान आहे आणि फ्रीज मध्ये तर राहू शकतो खूप दिवस, एक हप्ताभर या वड्या ठेवू शकतात. हे नाश्त्याला पण आपण खाऊ शकतो. आणि आता परत आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवू. इथे मस्तपैकी बोंबील फ्राय होत आहेत आणि आता मी बोंबील फ्राय झाल्यावर ही खूपच भांड्यांचा पसारा बघा, भांडी घासून घेते आणि मग भाकरी करते. तिथपर्यंत धैर्य येईल. चला, आणि धैर्य आलाय, धैर्य आला, धैर्य आला आणि माझ्या भाकऱ्या पण आता रेडी झाल्यात. आता मी या लोकांना जेवायला देते. एक भाकरी राहिली आहे आणि ही माझं बाळ. हातपाय तोंड धुतलंस? हा
नाही.
जा मग, मी जेवायला वाढते जा. आणि हे पप्पांचं ताट रेडी झालं आहे. इथे जवळा, बोंबील, जवळ्याच्या वड्या आणि भाकरी. चला तिथे जिमी काम करतोय, धैर्य जेवतोय आणि पप्पा पण जेवतायत. तर धैर्य आणि पप्पा दोघेही जेवतायत. आणि पाव पावसामध्ये गेलेली मच्छीला मी तशीच जेवण करायला चालू केलं. आता चेंज करते. आणि माझा डोळा खूप सुजलाय, झोप होत नाही आहे ॲक्च्युली, कारण पहिलं धैर्याचं स्कूल दुपारी होतं आणि आता यावर्षीपासून सकाळचं झालंय. थोडंसं उठायला उठावं लागणारच आहे मला पण. मी उठली ना तर तो स्कूलला जाऊ शकत नाही, तर थोडे दिवस त्रास होईल. त्यामुळे ठीक आहे, काही हरकत नाही. आणि हां, मी धैर्याला काय काय टिफिनला देणार आहे ती रेसिपी शेअर करेन तुम्हाला. आजच्या दिवसाचा ब्लॉग हा छोटासा डेली रुटीनमध्ये कन्वर्ट केला होता. तर कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि येस, असंच छान छान आता पुन्हा नवीन रेसिपी येतीलच, तुम्हाला मी इझीवाल्या दाखवेन रेसिपी माझ्या. तर आता पावसाचे दिवस सुरू झालेत, कुठे जायला भेटलं मला, मी जर गेली तर नक्कीच तुम्हाला मी दाखवेनच कुठे जाईन तिथे. तर आता सध्या तरी घरी आहे आणि घरामध्ये काय काय धैर्य ॲक्टिव्हिटी करतो आणि माझं डेली रुटीन काय असतं हेही तुम्हाला मी शेअर करेन. तर चला, आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.